नमस्कार मित्रांनो, बघा आता संजय गांधी निराधार योजनेला गुड न्यूज मिळालीच आहे. बघा कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की एक नवीन जी आर आला, तिच्यामध्ये बघा प्रत्येक लाभार्थ्यांना बघा विधवा महिला, ज ज्येष्ठ नागरिक आणि शेतकरी अशा सगळ्या लाभार्थ्यांना पैसे मिळाले आहेत. बघा त्यांनी तुम्हाला मी कालच्या जाहिरामध्ये सांगितले होते, बघा चार तारखेचा जाहीर टाकला होता आणि त्या जाहिरामध्ये स्पष्टपणे सांगितले होते की तुम्हाला सात तारखेला पैसे मिळणार आहात. बघा बऱ्याच काही लाभार्थ्यांना पैसे मिळाले आहेत आणि त्यांनी कमेंटही केली आहे. बघा काही जणांना तर पैसे मिळाले नाही. बघा काही जणांना दोन महिन्याचे मिळाले तर काही जणांना तीनही महिन्याचे मिळाले आणि काही जणांना तर काहीच मिळाले नाही, अशा त्यांच्या कमेंटी. आता बघा त्यांच्या प्रश्नाचे उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा तुमचेही पैसे राहिले असेल तर या व्हिडिओमध्ये बी तुमचे पडूनच जातील, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. बघा अशा व्हिडिओ आणि नवीन नवीन माहितीसाठी तुम्हाला आजच्या आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा. तर बघा संजय गांधी निराधार योजना या पहा लाभार्थ्यांना पैसे मिळतच राहते. बघा ज्येष्ठ नागरिकांनाही पैसे मिळतो आणि विधवांनाही मिळतो. बघा त्यांच्या कुटुंब व्यवहारासाठी पैसे त्यांना मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा त्यांना या व्यवहारातनी जास्त प मुनाफा मिळावा आणि त्यांना फायदा मिळावा यासाठी ही योजना राबवण्यात आली आहे. बघा संजय गांधी निराधार योजना या लाभार्थ्यांना आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा काही जणांना सहा हजार रुपये मिळणार राहतं आणि काही जणांना तीन हजार रुपये आणि काही जणांना पंधराशे रुपये मिळणार राहतं. असं का होणार आहे? बघा काही जणांना उशीर लागतो आणि काही जिल्ह्यामध्ये टाकण्यास थोडा धर लागतो, काही जणांना पूर्णपणे जिल्ह्यामध्ये पैसे टाकण्यास त्याने निश्चय केला. बघा काही जिल्ह्यामध्ये कमी टाकतात. बघा पुढच्या पेन्शनमध्ये तुम्हाला जास्त पैसे मिळण्याचे त्याने सांगितले. आता बघा तर बघा तुमचे पैसे किती तारखेला मिळणार आहात. बघा जर काही जणांना तर मिळण्यास सुरुवातच आहे, पण राहिलेल्या शेतकऱ्यांना आणि लाभार्थ्यांना, विधवा महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना यांना किती तारखेपर्यंत पैसे मिळणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा त्यासाठी बघा चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा. बघा संजय गांधी निराधार योजना या लाभार्थ्यांना आता शंभर जणांना अनुदान हे राबण्यात आले आहे. बघा तर चला बघूया लाभार्थ्यांच्या कमिटी आणि काय म्हणते त्याच्या समस्या ते पूर्णपणे माहिती देऊया. बघा एका जणाने कमेंट केली की बघा सर मला जिल्ह्यामध्ये बघा बीड जिल्ह्यामध्ये आज मला पैसे भेटले आहेत आणि मला पंधराशे रुपयेच मिळाले, असे काय भेटले? तर बघा काही जणांना पैसे मिळण्यास उशीर लागतो आणि त्यांना एकाच हप्त्याची पेन्शन मिळतो. बघा काही जणांना पैसे पूर्णपणे मिळतो. तर बऱ्याच अशा कमिटी येतात. बघा बघा दुसऱ्या कमेंटमध्ये काय सांगितले. बघा सर अहमदनगर जिल्ह्यामध्ये कर्जत तालुक्यात तीन हजार रुपये आता डीबीटीने जमा झाले. बघा काही जणांना डीबीटीने पैसे जमा झाले आहेत आणि डीबीटीचं कसं होतं, तुरंत पैसा मिळतो आणि या लाभार्थ्यांना पैसे मिळाले आहेत. बघा अहमदनगरला पूर्णपणे हप्ता मिळाला. आणि दुसऱ्या डीबीटीमध्ये काय सांगले बघा दुसऱ्या एका लाभार्थ्याने कमेंट केली की सर डीबीटी नसल्या पगार मिळणार का? बघा तुमचे पैसे मिळण्यास थोडा उशीर लागतो. डीबीटीच्या मार्फत डीबीटी कशी असते, तुरंत तुमच्या खात्यात पैसे टाकण्यासाठी असते आणि तुमची जर डीबीटी काढली नसेल तुम्हाला उशीर लागू शकतो. बघा दुसऱ्या कमेंटमध्ये सांगले आहे बघा सर औरंगाबादमध्ये डिस्ट्रिक्ट म्हणजे भूम तालुक्यात आता अजूनही पाच महिन्याची पेमेंट मिळाली नाही. बघा तुम्हाला अजूनही पाच महिन्याची पेमेंट मिळाली नाही लाभार्थ्यांना, तर त्यांना मिळून जातील. बघा दुसऱ्या कमेंटमध्ये त्यांनी सांगितले की सर पाच तारखेला देणार होते पण झालं तर तुम्ही पंधरा तारखे आणि तीस तारीख हे दोन महिने निघून गेले, तर हे सगळा तमाशा मांडला. बघा तमाशा नाही मांडला. बघा काही योजनांना पैसे पडण्यास उशीर लागतो, त्यामुळे काही योजनांना पैसे देण्यास उशीर लागतो आणि त्यामुळे बघा आता तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा सात तारखेला तुमचे पैसे मिळाले. आता बघा ज्यांनी कमेंट केली त्यांना पैसे मिळून जातील. बघा तर बघा आता दुसऱ्या कमेंटमध्ये सांगितले की बा सर चार महिन्याचे पगार राहिले आणि विकास मनसनी ही कमेंट केली आहे. बघा तुमचे पैसे पडण्यास थोडा उशीर लागतो. बघा तुमचे पैसे मिळून जातील. बघा तुम्हाला एका महिन्याचे नाही तर दोन महिन्याचे पैसे मिळाले असतील, तुम्ही कमेंट नक्की करा. तर बघा दुसऱ्या कमेंटमध्ये एका जाहिरातीमध्ये त्यांनी सांगितले की बघा सात ती सात मार्च दोन हजार पंचवीसला हे जाहिरात सांगितलं आहे. बघा स्वाक्षर योजनाचे अर्ज दाखल आता पंधरा मार्चपर्यंत मुदतवाढ. बघा तुमचे पैसे पंधरा तारखेपर्यंत आता काही जणांचे जर राहिले असेल तर त्यांचे पडून जातील, हे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. बघा काही जणांना पंधराशे तर काही जणांना तीन हजार पूर्णपणे हप्ता मिळतो, असा उशीर लागू शकतो. बघा काय होतो त्यांच्या पुढच्या हप्त्यामध्ये त्यांना पूर्ण हप्ता मिळून जातो. आणि ज्यांच्याच काय कमिटी असतील काही लाभार्थ्यांना जर अजूनही काही निषेध येत असेल तर त्यांनी कमेंट बॉक्सवर नक्की कळवा, पुढच्या व्हिडिओमध्ये त्याला नक्की सांगू.
बघा.
आणि बघा तुमचे पैसे आता सात मार्चपासून सुरू होण्यात येत आहे. बघा कालपासून पैसे पडण्यास सुरू होत आहे आणि पंधरा तारीखपर्यंत तुमचे पैसे पडण्याचे त्यांनी सांगितले, तर तुमचे पैसे मिळून जातील. आणि अजून काही तुमच्या मनात जर काय असेल तर आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर करून जा. जर भेटूया नवीन.